जी आपण इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट हे किती महत्त्वाचं आहे हे प्रेक्षकांना समजावून सांगतोय, मात्र उदाहरणाने जर ते समजून सांगितलं तर मला वाटतं प्रेक्षकांना जास्त छान पद्धतीने कळेल. तर एखादं उदाहरण आपण घेऊयात. जसं की एखाद्या कुटुंबामध्ये जर ते चौकोनी कुटुंब असेल, म्हणजेच तिथे आई बाबा आहेत, दोन मुलं आहेत, त्यांचे आई वडील आहेत किंवा त्यांच्यापैकी एक असे पाच सहा जणांचं कुटुंब आहे आणि त्यापैकी दोघे जण कमावतात, तर मग अशांनी वर्षाच्या सुरुवातीला एकत्र बसून आपल्या आर्थिक गरजांची मांडणी कशी केली पाहिजे?
नक्कीच. बघा, फायनान्शियल प्लॅनिंग किंवा पैशाचं व्यवस्थापन हे कुटुंबाला लक्षात घेऊन करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं आपण बघण्यात येतं की घरातला कर्ता पुरुषही पुरुषच फक्त या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह असतो आणि तोच सगळे निर्णय घेत असतो. पण तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट करता, तुम्ही जी गुंतवणूक करतात, ती जर तुमच्या कुटुंबालाच माहीत नसेल तर तुम्ही नसल्यावर असं आपण बघण्यात आलंय की कुटुंबाला माहितीच नसतं की कुठे इन्व्हेस्टमेंट केली आहे, किती विमा काढलाय, त्यामुळे ते क्लेम करू शकत नाही. त्यामुळे सर्वात पहिले लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक करताय, तुम्ही विमा काढता आहे, त्यावेळेस संपूर्ण कुटुंबाला याची कल्पना देणं खूप गरजेचं आहे. याचं नॉमिनेशन करणं खूप गरजेचं असतं. यांचे फिजिकल कॉपी, हार्ड कॉपी तुम्ही कुठे ठेवल्या आहेत हे सांगणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुमच्या पत्नीला, तुमच्या आईवडिलांना, तुमचे मुलं जर जाणते असतील तर त्या सगळ्यांना घेऊन बसा. मी आतापर्यंत गुंतवणूक जी केली आहे त्याचं त्यांना सविस्तर माहिती द्या, करणाऱ्या गुंतवणुकीची माहिती द्या. आता जसं तुम्ही म्हटला की इन्शुरन्स हा कन्सेप्ट, जेव्हा विमा हा आपण गोष्टी विचारात घेतो त्यावेळेस जर नवरा बायको दोन्ही कमवत असाल आणि दोघांचं उत्पन्न तुमचं घर खर्च चालवण्यासाठी आणि तसेच तुमचे गुंतवणूक करण्यासाठी वापरण्यात येणार असेल तर दोघांचा विमा होणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा तसं बघण्यात येतं की बायको जरी कमवत असेल तरी तिचा विमा उतरवण्याचा किंवा तिचा जीवन विमा उतरवण्याचा कल खूप कमी असतो. बऱ्याच वेळा आपण असं विचार करतो की बायकोचं इन्कम काय कमी आहे किंवा ती पुढे करेल की नाही हे माहित नाही, पण असा विचार करत करतच तिचंही वय वाढतं आणि नंतर तिचं तिचा जो जॉब असतो तो चालू राहतो आणि त्याच्यात तिचा पगार वाढ पण होत असते. पण जर तुम्ही योग्य वयामध्ये तिचा विमा काढला नाही तर मग पुढे विमा मिळणं खूप कठीण असतं. त्यामुळे हे बघणं फार गरजेचं आहे की बायकोने किंवा नवऱ्याने सुद्धा ज्याचा पण पगार कमी जरी असेल तरी त्याचे पैसे जर तुम्ही विचारात घेत असाल तर त्यांचा विमा होणं गरजेचं आहे. मग आयुर्विमा किंवा जीवन विमा हा फक्त कमवत्याच माणसाचा काढा. बऱ्याच वेळा असं बघण्यात येतं की आपण मुलांच्या नावाने कुठली पॉलिसी काढून ठेवतो, अजून गृहिणींच्या नावाने पॉलिसी काढून ठेवतो, तर जीवन विमाची गरज त्यांना नाही. जीवन विमा हा फक्त कमवत्या माणसांचा काढायला पाहिजे. पण जसं मी म्हटलं की जसं तुम्ही एक एक्झाम्पल दिलं की घरात सहा माणसं आहेत, त्याच्यातले दोन मध्यमवयीन आहेत, दोन छोटे मुलं आहेत आणि दोन वृद्ध आहेत, तर या जो आपण मेडिकल आरोग्य विमा म्हणतो तो मात्र या सगळ्या सहांचा असणं गरजेचं आहे, कारण की या सहांपैकी कोणीही समजा आजारी पडलं तर त्याचा खर्च पूर्ण कुटुंबालाच उचलावा लागतो. त्यामुळे हा विमा काढताना दोन सेपरेट विमा काढणं गरजेचं असतं. म्हणजे तुमच्या वृद्ध आई वडिलांचे किंवा सिनियर सिटीजन किंवा आई वडील जे वयाने मोठे आहेत त्यांचा एक फॅमिली फ्लोटर काढा आणि तुम्ही, तुमचे बायको आणि तुमची मुलं यांचा एक काढा. कारण की हा जर सगळ्यांचा एकत्र तुम्ही क्लब केला तर जो सर्वात मोठा असतो तुमच्या कुटुंबामध्ये त्याचं जे वय असतं त्याच्यानुसार तुमचा प्रीमियम लागत असतो आणि दोघांचे गरज वेगवेगळी असते. आई वडील जर सिनियर सिटीजन असतील तर त्यांच्यासाठी सिनियर सिटीजनचे खूप छान छान प्लॅन मार्केटमध्ये आहेत. तर आई वडिलांसाठी सेपरेट पॉलिसी काढा, तुमच्यासाठी सेपरेट काढा. याच्यामध्ये पण तुम्ही बेस आणि सुपर टॉपअपचं कॉम्बिनेशन करू शकता. त्या कॉम्बिनेशनमुळे फायदा काय होतो की तुमचं जे लागणारं प्रीमियम असतं ते कमी पडतं आणि तुम्हाला मिळणारं जे कव्हर असतं ते मोठं असतं. त्यामुळे पाच लाखाचा किंवा साडेसात लाखाचा बेस प्लॅन तुम्ही काढा आणि त्याच्यावर दहा ते पंधरा लाखाचा सुपर टॉपअप काढा. याच्यामुळे तुमचं कव्हर जे असतं ते वीस पंचवीस लाखाचं होतं, पण त्या मानाने तुम्हाला देण्यात येणारा प्रीमियम जो आहे, जो तुम्हाला द्यावा लागेल, तो बऱ्यापैकी कमी असतो. तर असं कॉम्बिनेशन जर तुम्ही केलं तर तुमच्या कुटुंबाला चार जणांना पंचवीस लाख पुरेसे होतात. चार जणांसाठी जर पाचच लाख केले तर ते कमी पडतात. आणि कोविडमध्ये आपण याचा एक्सपिरियन्स घेतला आहे, अनुभव घेतला आहे की घर घरातले घरातले सगळे माणसं जर आजारी पडले तर त्यांचा जो खर्च आहे तो तुमच्या विम्याने भागत नाही. त्यामुळे विमा जेव्हा तुम्ही घ्याल तो नुसता नावापुरता घेऊ नका, तो त्याची रक्कम इतकी असायला पाहिजे की तो फ्युचरिस्टिक गोष्टी लक्षात घेऊन, म्हणजे भविष्यात वाढणाऱ्या गरजांच्या गोष्टी लक्षात घेऊन काढायला हवा. त्यामुळे तो मुबलक प्रमाणात असणं फार गरजेचं असतं. आणि जसं म्हटलं की पर्सनल ऍक्सिडेंट ह्या जी आहे हे पण कमवत्या व्यक्तीने काढलेलं जास्त चांगलं.